मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
अरे तो गब्बर नाही, एक लहान पोराचा खोडरबर आहे. एवढा एवढा.
नमस्कार. भाजप आमदार नितेश राणे यांनी केलेल्या विधानामुळे नवा वाद निर्माण झालाय. तुम्ही आमच्या नादाला लागाल तर तुम्हाला तुमच्या मस्जिदीत घुसून मारू असं विधान राणे यांनी केलं होतं. या विधानामुळे राणे यांच्या अटकेची मागणी देखील होत आहे. नितेश राणे यांना राज्यात दंगल घडवायची आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यातच आता ठाकरे गटाकडून नितेश राणे यांचा समाचार घेण्यात आला.
एक भाऊ पोलिसांच्या अंगावर जातो, पोलिसांची आई बहीण काढतो, बाप पोलिसांची आई बहीण काढतो. बाप म्हणतो की एकेकाला घराच्या बाहेर काढून रात्रभर खलास करीन अशी भाषा करतो. हा नित्या राणे मुस्लिमांना शिव्या देतो, मस्जिदमध्ये घुसून एकेकाला मारतो अशी भाषा करतो. आणि हा नित्या राणे स्वतःला समजतो काय? म्हणे मी हिंदूचा गब्बर आहे. अरे तू गब्बर नाही, एक लहान पोराचा खोडरबर आहे. नित्या राणे तू खोडरबर आहे, खोडरबर, एवढा एवढा. तुझी लायकी नाही हिंदूंना हिंदूंचा गब्बर म्हणण्याची. तुझे अनेक फोटो मी दाखवू शकतो या सोशल मीडियावर. तू कसं मुस्लिमांच्या टोप्या घालून मुसलमानांसमोर मुसलमानाच्या पाया पडत होता आणि आज मुसलमानांना शिवाय देतो. म्हणजे तुला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये हिंदू मुसलमान वाद लावायचा आहे, पण या महाराष्ट्रातील हिंदू आणि मुसलमान कधी वाद होणार नाही. हिंदू मुस्लिम भाई भाई कधीच भांडणं करणार नाहीत. हे हा भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे. म्हणून मुस्लिम बांधवांनी या टिल्ल्या पिल्ल्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. आणि हा काय हिंदूचा गब्बर असू शकत नाही, हा एक मामूली खोडरबर आहे. जय महाराष्ट्र.